पुण्यातील Mahalunge M I D C police ठाण्याच्या हद्दीतील कंपनीमधून सुटणाऱ्या कामगारांस मारहाण करत लुटणाऱ्या टोळक्यास अटक करून Mahalunge M I D C पोलिसांनी त्या टोळक्याचे सहा गुन्हे उघडकीस आणून एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. फिर्यादी जितेंद्र मोहन वायदंडे हे कंपनीतून कामावरून सुट्टी झाल्यानंतर मोटरसायकलवरून घरी जात असताना त्यांना महाळुंगे गावचा हद्दीत इंडोस्पेस कंपनी परिसरात निर्जन स्थळी नेऊन सहा अनोळखी व्यक्तींनी लाथाबुक्क्यांनी, पट्ट्यांनी तसेच हॉकी स्टिकनं मारहाण करून लुटल्याप्रकरणी Mahalunge M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा Mahalunge M I D C police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अज्ञात आरोपीचा शोध घेत कृष्णा सोराते, भीमराव मुंडे, दीपक भगत, ऋषिकेश माळी यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात Mahalunge M I D C police ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने अज्ञात आरोपीचा शोध घेत कृष्णा सौराते, भीमराव मुंडे, दीपक भगत, ऋषिकेश माळी यांना अटक केली आहे. तर या कारवाईत Mahalunge M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत मांडेकर यांनी. यवतमाळमध्ये परशुराम संस्कार सेवा संघातर्फे दिनांक सोळा मार्च रोजी ब्राह्मण समाजाचा उपवधूवर मेळावा पार पडला. या मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक अनिल करोडकर व तसेच परशुराम सेवा संघाचे अध्यक्ष संतोष देव हे मंचावर उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे परशुराम सेवा संघ संस्थापक अध्यक्ष बीड गजाननराव जोशी, तर अजय बेदरकर, ॲडव्होकेट सावित्रीजी जोशी, विनोद कुलकर्णी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळेस उपवधूवर परिचय मेळाव्याचे पुस्तकाचे विमोचन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळेस व्यासपीठावरून बोलताना ॲडव्होकेट सावित्री जोशी यांनी मुलींना आपल्या अपेक्षा मर्यादित ठेवून होतकरू व निर्व्यसनी मुलांना प्राधान्य द्यावे अशा सूचना दिल्यात. तर या वधूवर परिचय मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या मेळाव्यास महाराष्ट्रातील सर्व भागातून लोकांनी आपला सहभाग नोंदवला. तर स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल परशुराम सेवा संघाचे सर्व स्तरावर कौतुक केले जाते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. नागपूर येथे झालेल्या हल्ल्यानंतर आज I P S C P doctor Ravinder Singhal यांनी पत्रकारांसमोर माहिती दिली आहे.
सर, काय आढावा घेण्यात आलेला आहे? वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जात आहे, वेगवेगळ्या भावा भागांमध्ये तुम्ही जात आहे, काय माहिती घेतली आहे सर? सीबीआय जप्त झालेल्या अनेक भागांमधून काय सांगाल?
अ, आम्ही सगळे भागात जातोय, जे अफेक्टेड एरियाज होते स्पेशली ते आमचे फोकसमध्ये होते. जसं तहसील पोलीस स्टेशनची हद्दीमधले एरियाज, तसेच आपला कोतवालीचे जे एरियामध्ये आहे ते सगळे आम्ही फिरतो. आमचे सगळे अधिकारी जात आहे, एक ते असेसमेंट घेतोय की सध्या लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन कशी आहे, दुसरा आता सध्या कर्फ्यू व्यवस्थितपणे चालू आहे की नाही, आणि तिसरा जे आरोपी होते ते अटक होत आहे की नाही. आता सकाळपासूनही आपण अम, आठ दहा लोक ताब्यात घेतलेले आहे आणि ते आमची पुढची प्रक्रिया चालू आहे. अ, आणि याच्यात जे जे अ, याच्याशी निगडीत आहे ते आम्ही त्याच्यावर कारवाई करतोय. आमचे जे सायबर सेल आहे तो पॅरलली त्याचे काम चालू आहे, त्याच्यात अ, म, ही अजून केसेस दाखल होणार आहे. तर हे जे केसेस दाखल करण्याची ज्यांनी अ, अ, इंटरनेटवर किंवा सोशल मीडियावर असे मेसेजेस पाठवलेले आहे, फॉरवर्ड केलेले आहे, स्वतः रील्स वगैरे बनवलेली आहे, तर ते सगळ्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. काही जे पोस्ट आहे ते अ, जे बाहेरून म्हणजे पोस्ट करण्यात आलेले त्याचीही आम्ही माहिती काढतोय आणि सगळ्यांवर आपण ॲक्शन घेतोय.
सर, कर्फ्यू में ढिलाई मिलेगी?
सर, सर,
कर्फ्यू में ढिला
किती जणांना ताब्यात घेतलं?
फहीम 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 खान
आधी पन्नास घेतले होते आणि आता काही नव्याने घेतले.
तसे पन्नास अगोदर होते, त्याशिवाय त्याच्यानंतर त्याच्यात सात मायनर पण होते आणि त्याशिवाय आता आतापर्यंत जवळपास आठ एक लोक आपण अ, ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्याबद्दल पुढची कारवाई आता चालू आहे.
पण फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे.
Sir, curfew
फहीम खानला घेऊन खूप गैरसमज आहे तुमच्याकडनं, त्याबद्दल तो स्पष्टी
मी बोललोय तुम्हाला, अगोदरही बोललोय की तो एक आरोपी आहे आणि त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याची तो पोलीस कस्टडीमध्ये आहे सध्या आणि त्याचे जे रोल आहे ते आपण खंगाळतो आहे. कुठे त्याच्या अजून अ, काय काय त्याचा रोल होता, कारण तो दोन्ही स्पॉटवर होता, त्या अनुषंगाने त्याचा रोल दिसतो आहे याच्यात आणि त्यांनी ज्या ज्याप्रमाणे तो बोललेला आहे त्या त्याप्रमाणे प्रमाणे आपण त्याच्या इतरांसोबत संभाषण, त्याच्या स्वतःचे बोलणे आणि त्याचे बद- नंतर जे क- त्यांनी जे कृत्य जे झालेले आहे ते सगळं आपण लिंक करतो.
सर,
एफ I R मध्ये
अनेकांचे अनेकांचे सीडीआर सुद्धा काढले.
आता हा जो आरोपी आहे हा
एफ I R मध्ये उल्लेख आहे की त्यानेच अ, लोकांचे माथे भडकवले. एफ I R मध्ये तसा उल्लेख.
ते मी तेच सांगतो ना, तुम्ही तेच प्रश्न विचारता अजून.
Sir,
Sir, F I R C D R C D R काढण्यात आलेल्या अनेक लोकांचे, त्यामधून काही पुढे येते आहे का?
सर, फहीम खान हा
ते जो सीडीआरचा जो सीडीआर आहे ते सीडीआर आणि इतर आता मी सगळी गोष्टी असं सा- सांगणार नाही. ते आमच्या इन्व्हेस्टिगेशनचे जे जे भाग असतात, जे सेक्शन्स लावले गेले पाहिजे, हे सगळं त्या दृष्टीने आमचं काम चालू आहे.
सर, दोन गोष्टी sir, दोन गोष्टी.
sir,
फहीम खान हा यशोधरा नगरमध्ये चा रहिवासी आहे. यशोधरा नगरवरून तो ऑल the way गणेशपेठला आला. तो सकाळ दुपारच्या आंदोलनात पण होता का, संध्याकाळच्या आंदोलनात पण होता का? आणि तो यशोधरा नगरला राहतो आणि त्याचा काही व्यवसाय अ, मोमीनपुऱ्याला आहे का?
बघा, हे जे आहे तुम्ही जे माहिती दिली हे सगळ्यांना माहिती आहे. तो कुठला राहणार आहे त्याच्या ह्याच्यात पण आलेलं आहे. तर त्याच्या जसं मी सांगितलं रोल त्याच्या आपण पाहतो आहे आणि त्या आधारावर आमची पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, लोकांना राहत भेटेल का लॉकडाऊन
सर, हिंदी में बताइए, अभी आप सब पुलिस स्टेशन
हं?
लोकांना राहत भेटेल आता ते कर्फ्यू मधनं?
जा रहे हैं।
ते जसं सांगितलं ते आम्हाला असेसमेंट घेतोय आम्ही. आमचे सगळे अधिकारी जात आहे, व्हिजिट करताय आणि त्या अनुषंगाने पुढची कारवाई करण्यात येईल.
सर, हिंदी में बताइए आप।
मराठीचे झाले.
एक रिलीफ मिळेल शक्यता आहे कर्फ्यू मधला रिलीफ मिळण्याची शक्यता आहे?
हा, जसं जसं हे होईल, आपण कुठे ते आपण अ, ब- हे रिलीफ ऑफकोर्स आपल्याला, सॉरी जी.
कर्फ्यू मधला रिलीफ मिळण्याची शक्यता आहे, कारण की पुढे सणासुदीचे दिवस आहे.
रिलीफ देण्यात येईल ना. जसे जसे आता आज आम्ही डिसाईड करणार आहे, आमची मीटिंग चालू आहे, परत आम्ही सगळ्यांची मीटिंग घेणार आहे आता आणि मीटिंग नंतर आम्ही डिसाईड करू कोणते भागात आपल्याला सूट द्यायची आहे, किती तासाची सूट द्यायची आहे, आम्ही करणार.
मराठी सर,
सर
सर सर हिंदी में बताइए.
एक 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 प्रश्न एक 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 प्रश्न मराठीत असा राहिला.
सर एक मिनिट.
प्रशांत कोरटकर नागपूर पोलीस अटक करण्यासंदर्भात काही हालचाली पुढे झाल्या, कोर्टानं त्याचा जामीन.
आपल्याला माहिती आहे की तो केस कोल्हापूरला दाखल आहे. कोल्हा पोलीस जे आहे, कोल्हापूर जे आहे, ते काय काय त्यांनी केलेलं आहे त्याच्याबद्दल मला कठीण होईल सांगणं.
तो नागपुरात आहे का सर? काही माहिती?
ते जसं मी सांगितलं की तो त्याच्याबद्दल सगळी कारवाई त्यांच्याकडून चालू आहे. आमच्याकडून जे त्यांना मदत लागते ते आम्ही मदत देतोय.
सर, फहीम खान का मास्टरमाइंड मानना जाता है.
सर, आज संचारबंदी सुरू असताना एक एक आज
अभी हिंदी में बोल दिया.
सर हिंदी में बताइए,
आज
हाँ, बोलिए.
सर हिंदी में बताइए, आप सब पुलिस स्टेशन में जा रहे हो, किस तरह से मीटिंग ले रहे हैं, क्या क्या निकला, क्या आपने
हमारी मीटिंग सारी चीजें कि जो केसेस दाखिल हैं उनमें इन्वेस्टिगेशन कैसा चल रहा है, कहाँ कहाँ पे एडिशनल सपोर्ट देने की ज़रूरत है, हमारे हमें रात को किस तरह से बंदोबस्त लगाने की ज़रूरत है और इसके अलावा जो अगर कोई और लोग निष्पन्न हो रहे हैं वो निष्पन्न कर रहे हैं हम लोग.
सर फहीद खान के बारे में बहुत अ, ये हो रहा है, उसके अरेस्ट
अब
क्या रोल कॉल है सर इसमें पूरी घटना?
की है क्या, उसका क्या रोल क्या है वो?
जी, उसको अरेस्ट की गई थी, एफ I R में उसका नाम था और जहाँ का रहने वाला है वो सारी इन्फॉर्मेशन निकाली है. उसके बाद में इक्कीस तारीख तक उसको कस्टडी में है वो हमारी और वो कार्रवाई हमारी चल रही है.
कुछ वीडियोस उसके वायरल हुए, उसके कुछ फोन कॉल्स आप चेक कर रहे हो?
जी, सब चीज़ें चेक हो रही हैं. उसका क्या रोल था, वो किससे क्या क्या उसने भड़काने की कोशिश की, कैसे वो लोगों को मैसेज किए या जहाँ भी उसके ओपन जो स्पीच हैं वो सारे इन्वेस्टिगेट.
सर बजरंग दल विश्व
सर वो एक संस्था चलाता है, उसका अध्यक्ष भी है वो, तो उसको लेके उसके संस्था के कुछ लोगों को भी अरेस्ट किया या उसी ऐसे
वही मैं आपको बता रहा हूँ कि उस पर्टिकुलर आदमी के इंसान के आसपास में उसने क्या क्या किया, वो अगर जो भी मैसेज दिए और वो भी इन्वॉल्व है, क्या क्या कम्युनिकेशन, वो सब चीज़ें
सर बजरंग दल विश्व सर बजरंग दल विश्व हिंदू परिषद के आठ आठ लोगों ने आत्मसमर्पण किया है, क्या बताएंगे सर?
सर ये मास्टरमाइंड है क्या सर? ये मास्टरमाइंड है
हम लोग खुद ढूंढ रहे हैं जो जो भी लोग हैं और इसमें जिसका जो रोल है उनको सबको मालूम है और हम उसके ऊपर जैसे कानूनी जो कार्रवाई है वो हम लोग कर रहे हैं.
सर नौ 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 के
सर, फहीम खान फहीम खान आज
मास्टरमाइंड कहा जा रहा है सर.
ऊपर नौ के ऊपर गुना दाखिल किया गया था, आठ लोगों ने एक, एक बाकी है, तो उसके बारे में क्या?
लोकसभेची निवडणूक पण लढला.
जो बाकी हैं हम सब उनको अरेस्ट करेंगे, जो कार्रवाई है कानूनी वो हम लोग कर रहे हैं.
सर, फहीम खान के बारे में ये कहा जा रहा है कि वो मास्टरमाइंड है, क्या ये अभी तक का एस्टेब्लिश हो चुका है? वो मास्टरमाइंड है क्या, ये एस्टेब्लिश हुआ है?
देखिए, वो एक पर्टिकुलर संस्था चलाता है, उसका क्या रोल है इसके अंदर ऑलमोस्ट वो एस्टेब्लिश्ड है क्योंकि वो दो तीन जगह पे देखा गया उसको और जब भी एजिटेशन हुआ उस टाइम पे भी वो हाजिर था. तो अगर किसी को कुछ बोलना है कानूनी तौर पे वो बता सकता है पुलिस को और किसी को इंसाइट उसने जो किया है, जो हमारे पास में एस्टेब्लिश्ड रिकॉर्ड है उसके आधार पर हम लोग कार्रवाई कर रहे हैं.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या काही अधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना आज नागपूर महाल येथील कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यात आली. कोल्हापुरातील शाहूवाडी भैरेवाडी येथील सुरेश खोत वय एकोणपन्नास वर्ष यांना लाचलुचपत प्रतिबंध विभागानं रंगेहात पकडलंय. शाहूवाडीचे तहसीलदार यांच्याकडून प्रलंबित कामे पूर्ण करून देतो असं सांगून तक्रारदारांकडून पाच लाख रुपयांची त्यांनी मागणी केली होती. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत भाऊ उर्फ धनसिंग शेषराव राठोड यानं आपल्या मोबाईलवर पैशाचे बंडल घेऊन व वाळू व्यवसाय संबंधित रील्स ठेवून दहशत पसरलेल्या संदर्भात व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या अनुषंगानं हिंगोली पोलिसांनी धनसिंग राठोड व त्याचा साथीदार शिवाजी संतोष राठोड यांना अवघ्या एका तासातच ताब्यात घेऊन त्यांना गुन्हेगारी इतिहास काढून कठोर प्रतिबंधक कारवाई करून योग्य समज दिलाय. तर यानंतर तात्काळ धनसिंग यानं झालेली चूक मान्य करून यापुढे गुन्हेगारी क्षेत्र सोडून शेती व्यवसाय करण्याचं कबूल केलंय. दोघांवरही पोलिसांतर्फे कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली आहे. तसेच यानंतर सुद्धा दहशत पसरविण्यासाठी रील्स ठेवणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन हिंगोली पोलिसांतर्फे कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
राठोड. मी पोल हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या म- नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो दोन वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही.
व्हिडिओ बरोबर.
मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर काय करू?